दरम्यान जरांगे विरुद्ध भुजबळ हा संघर्ष पुन्हा एकदा पेटलाय. भुजबळ आणि वडेट्टीवारांमध्ये गुप्त बैठक झाली. जरांगे मराठ्यांचा नेता नाही असा भुजबळांनी पलटवार केलाय. माझी भुजबळांसोबत गुप्त बैठक झालेली नाही असं वडेट्टीवारांनी म्हटलेलं आहे.
आणि गुप्त भेटला भेटलाच ना, मान्यच कर ना, तू भेटलेलाच आहे. लोकात चर्चा काय असतं, भीतीला का नाही तर ते दडून राहत नाही. दोन अडीच वर्ष दोन अडीच महिन्यापूर्वीचा हा विषय जणू तो आता हळूहळू हळूहळू पूर्णपणानं बाहेर पडायला लागला आणि तसं षडयंत्र शिस्ताना दिसायला पण लागलं. कारण नागपूरचा मोर्चा हा काँग्रेसचा आहे, हे सत्य आहे. आणि तुम्ही भेटून ठरवलंय ठरवलंयस तू.
काय ते जरांगे जरांगेचं काय तो त्याचं त्याचा अभ्यास किती, त्याचं ज्ञान किती. आता वडेट्टीवार आहेत, ते उघडपणे मला इथे सुद्धा भेटू शकतात ना, ते गपचूप भेटायचं काय कारण आहे? ते का पक्षाचे नेते आहेत, विरोधी पक्ष नेते आहेत, ते मुख्यमंत्र्यांपासून तर मंत्र्यांपर्यंत अधिकाऱ्यांपर्यंत कुणाला भेटू शकतात. त्याच्यामध्ये गुप्तपणा वगैरे ठेवण्याचं काय कारण आहे? आणि त्याच्या त्याच्याबरोबर संगनमत करून आम्ही आमच्या लोकांना त्रास देणार, हे कसं काय? त्याच्या तोंडाला जे काही येईल ना ते तो त्याचा अभ्यासाचा ज्ञानाचा प्रश्न आहे तो काय. आणि आता आपणही त्याला काय यांना एवढं त्याला डोक्यावर घेतो मला कळत नाही. तो काय मराठ्यांचा लीडर नाही, मराठ्यांचे खूप लीडर आहेत मोठे मोठे.
त्यामुळे हा काय बडबड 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 जी चालली आहे म्हणजे अंगात आल्यासारखी, आणि ज्या पद्धतीचं माझी कुठल्याही भुजबळांच्या बरोबर गुप्त बैठक झालेली नाही, कधीच झालेली नाही, हे काहीतरी हवेवर बोलणं आणि लोकांचा लोकां लो, म्हणजे लोकांना ब-, बनवणं, दिशाभूल करणं असा प्रकार तो आहे. त्यामुळे यामध्ये एक टक्काही तथ्य नाही. मी आणि भुजबळ एकत्र बसलो, भुजबळ साहेब, आणि आमचं गुप्त गुप्त बैठक झाली.